ॐ सर्वोपनिषदो गावो दोग्धा गोपालनन्दनः पार्थो वत्सः सुधीर्भोक्ता दुग्धं गीतामृतं महत्, दुग्धं गीतामृतं महत्. प्रिय बंधू भगिनींनो नमस्कार. गीतामृतम महत् या मालिकेमध्ये आपलं सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण 15वा अध्याय बघणार आहोत. 15व्या अध्यायामध्ये भगवंतांनी ह्या जगाचं स्वरूप सांगितलेलं आहे. हे जग कसं आहे, याची मुळं कुठे आहे, हा अश्वत्थ वृक्ष आहे, संसार वृक्ष, याच्या फांद्या, फुलं, फळं, मुळं हे सगळं वर्णन इथे केलेलं आहे. पण हा संसार वृक्ष कसा आहे आणि ह्या संसार वृक्षापासून आपण स्वतःचं कसं रक्षण केलं पाहिजे, म्हणजे हा तर आहेच, अतिशय अवघड आहे. हा संसार वृक्ष तोडणं किंवा संसार पार करणं फार अवघड आहे. पण इथे भगवंत आपल्याला उपाय पण सांगतात आणि ह्या जगाचं स्वरूप पण सांगतात आणि या जगामागचं तत्त्व काय आहे ते पण सांगतात. तर इथे म्हटलेलं आहे, न रूपमस्येह तथोपलभ्यते नान्तो न चादिर्न च संप्रतिष्ठा अश्वत्थमेनं सुविरूढमूलम असंगशस्त्रेण दृढेन छित्वा. तर बघा इथे काय म्हटलं आहे, हा वृक्ष कसा आहे, न रूपम अस्य इह तथा उपलभ्यते, म्हणजे शास्त्रामध्ये ज्या प्रकारे सांगितलेलं आहे हे जग, ह्या जगाचं वर्णन केलेलं आहे, हे आपल्या इंद्रियाद्वारे बघता येणारं जग, म्हणजे आपल्याला जसं दिसते, म्हणजे आपल्याला काय दिसते, नाम आणि रूप दिसते. इथे काय म्हटलं आहे, न रूपम अस्य इह, म्हणजे तुम्ही ज्या रूपामध्ये ह्या जगाला बघता ते खरं खरं त्याचं रूप नाही आहे. न रूपम अस्य इह आणि तथोपलभ्यते, जसं तुम्ही बघता तुमच्या इंद्रियाद्वारे मनाद्वारे ह्या जगाकडे जसं तुम्ही बघता ते रूप काही या जगाचं खरं रूप नाही आहे. न अंत न चादी, म्हणजे याला अंतही नाही आणि याला आदीही नाही. आणि नच संप्रतिष्ठा, याचं खरं खरं अस्तित्वही नाही. आता बघा ह्या जगाचं स्वरूप, आपण ह्या जगामध्ये आल्यानंतर आपण ह्या जगाला जसं बघतो कारण आपल्याला दररोज हे जग दिसतं, त्यामध्ये कितीतरी लोकं आहेत. म्हणजे हाच एक लोक आहे असं नाही, 7 लोक वरती आहे, 7 लोक खालती आहे. ब्रह्मलोकापासून ब्रह्मलोक, सत्यलोक, चंद्रलोक, पितृलोक हे सगळे वरचे आणि खाली तलातल, पाताळ, रसातळ हे सगळे आहे ते खालचे. हे असे 14 लोक आणि हे पृथ्वी आणि हे सगळं विश्वब्रह्मांड, तर हा सगळा वृक्षच आहे. म्हणजे फक्त ही पृथ्वीच काही वृक्ष आहे असं नाही, जेवढं काही निर्माण झालेलं आहे, जेवढ्यांना काही नामरूप आहेत, ते सगळंच्या सगळं कसं आहे, ते भासमान आहे. ते दिसतं पण त्याचं काही खरं स्वरूप नसतं. आणि दुसरं म्हणजे आता आपण जेव्हा झोपतो तेव्हा बघा आपल्याला स्वप्न दिसतात. आता हे स्वप्न आपल्याला दिसतात, पण आपण सांगू शकतो का की मी रात्री झोपल्यानंतर 12 वाजून 5 मिनिटांना स्वप्न सुरू झालं? आपण सांगू शकत नाही. म्हणजे याला सुरुवात कधी झाली, आधी म्हणजे हे स्वप्न बघायला कधी सुरुवात झाली, आपल्याला स्वप्न पडायला कधी सुरुवात झाली हे आपण सांगू शकत नाही. आणि न अंत. आता स्वप्न संपल्यानंतर आपण गाढ झोपेमध्ये गेलो ते आपण सांगू शकत नाही की संपलं केव्हा, ते स्वप्न केव्हा संपलं आणि आपण गाढ झोपेमध्ये केव्हा गेलो हे पण आपण सांगू शकत नाही. पण ते स्वप्न खरं असते का? स्वप्नामध्ये आपण सगळं बघत असतो, पण त्याची प्रतिष्ठा असते का? म्हणजे त्याचा आधीही आपल्याला माहिती नसतो, त्याचा अंतही माहिती नसतो आणि त्याचं स्वरूपही माहिती नसते. कारण आपण जागं झाल्यानंतर आपल्याला काय वाटतं की अरे मी स्वप्न बघितलं होतं पण ते सगळं खोटं होतं, मी जे जे काही बघितलं त्याला अस्तित्व नव्हतं, ते माझ्या मनाने निर्माण केलेलं होतं आणि ते केव्हा निर्माण केलं आणि केव्हा संपलं हे मला कळलं पण नाही. अशा प्रकारचं हे जग आहे. म्हणजे ज्या प्रकारे आपण या जगाचं रूप बघतो, नामरूप बघतो, ते या जगाचं खरं खरं स्वरूप नाही, ते भासमान आहे, ते दिसतं. पण जेव्हा आपण झोपेमधून जागं होतो तेव्हा मग ते स्वप्न राहतं का? केव्हा कळतं? जागं झाल्यानंतर. जागं झाल्यानंतर कळते की अरे मी तर स्वप्न बघत होतो, आणि त्याला काही अस्तित्व नाही, ते खरंच नाही आहे. मग आपण त्याची एवढी चिंता कशाला करायची? जी गोष्ट खरी नाही. आता स्वप्नामध्ये तुम्हाला दिसलं असेल की तुम्ही खूप श्रीमंत झाले, तुमच्याकडे खूप सोनं आलं आहे, राजवाडा आला आहे, सगळं आहे, पण जागं झाल्यावर तर काहीच नाही आहे, मग उपयोग काय? बघा, जागं झाल्यानंतर काहीही राहत नाही. एक मनुष्य तो थोडा पागल होता, रस्त्याने जात आहे आणि जोराजोरात ओरडत आहे, हो मीच त्या माणसाचा खून केला, हो मीच त्या माणसाचा खून केला, त्याला मी मारून टाकलं. आणि पोलिसांनी पकडलं आणि पोलिसांनी पकडलं, म्हणे तू केला का खून? हो म्हणे मीच केला. त्याला कोर्टामध्ये घेऊन गेले, त्याला न्यायाधीशासमोर उभं केलं आणि बघा यानं कबूल केलेलं आहे की याने त्या माणसाचा खून केलेला आहे, हा स्वतः सांगतो आहे. मग त्या न्यायाधीशाने विचारलं, काय म्हणे तू खरोखरच खून केला का? हो मीच केला. कसा केला? नाही नाही, मी स्वप्नामध्ये त्याचा खून केला. मग त्यांना कळलं की अरे हा तो वेडा दिसतो, ज्या याला हकलून लावायचे, स्वप्नामध्ये खून केला. आता त्यानंच म्हटलं की मी स्वप्नामध्ये खून केला तर त्याला वेडपट म्हणून तिथे हाकलून दिलं. आणि आपण तर तेच करत आहोत, आपण सगळे वेडेच आहोत, आपण अज्ञानामुळे हे जग बघत आहोत, या जगाचं अस्तित्व कुठे आहे? आता तुम्ही स्वप्न बघत होता आणि जर स्वप्नाला तुम्ही खरं समजला की अरे स्वप्नामध्ये तर हे सगळं होतं, तर तुमच्या स्वप्नामधल्या गोष्टी त्या कधी खऱ्या असू शकत नाही. तुम्ही कितीही त्याची कल्पना करा पण ते काही खरं नव्हतंच. तुम्ही चांगलं जेवण करून झोपला, स्वप्नात दिसलं की तुम्ही भिकारी झालाय, तुम्ही उपाशी आहे, तुम्हाला जेवायला नाही. आता बघा, तुम्ही तर चांगलं जेवण करून झोपलेलं आहेत, पण स्वप्नात तर तुम्ही उपाशी आहात. म्हणजे हे सगळं काही खरं नाही. जे जागे होतात त्या जागे होणारे जे लोक आहेत त्यांना कळतं की हे स्वप्न होतं, पण जे स्वप्नामध्येच आहेत त्यांना कधीच कळत नाही. ते स्वप्नामध्येच राहतात, ते अज्ञानामध्येच राहतात. म्हणून इथे जागं व्हायला पाहिजे. आपण जागं झाल्यानंतर मग हे जग राहत नाही, कारण याचं अस्तित्व नव्हतंच, होतं एकच, ते ब्रह्मच होतं. पण आता हे दिसायला लागलं.
आता हे दिसायला लागलं, पण जेव्हा तुम्ही जागे झाले, तुम्हाला समाधी अवस्था प्राप्त झाली, तेव्हा हे सगळं जग अदृश्य होतं, नामरूप काहीही राहत नाही. मग तुम्हाला वाटतं की अरे आतापर्यंत मी स्वप्नामध्ये होतो, अज्ञानामध्ये माझे किती जन्म गेले, मला तर कधी जन्मही नव्हता, मृत्यूही नव्हता, दुःखही नव्हतं, काहीच नव्हतं. मी तर आनंद स्वरूप आहे आणि मी कायमचा राहणार आहे, मी अमर आहे. हे कळल्यानंतर मग ह्या जगाचं आपल्याला स्वरूप कळतं की हे खरं नव्हतंच, याला कधी सुरुवात झाली हेही माहिती नाही, कधी शेवट होईल हेही माहिती नाही, आणि याचं अस्तित्व पण नाही, न संप्रतिष्ठा. अशा जगामध्ये आपण राहत आहोत. हा काय आहे? नुसता आपल्या मनाचा भ्रम आहे. आपण झोपल्यानंतर हे जग राहत नाही, हे जग आपल्याला दिसत नाही. ह्या जगामध्ये काय घडामोडी होत आहे आपल्याला माहितीही नसते. मग जागं झाल्यावर आपल्याला कळते की अरे अमुक ठिकाणी भूकंप झाला होता, मी तर गाढ झोपेमध्ये होतो, मला काहीच माहिती नाही, इतके लोक मेले. हे सगळं जागं झाल्यावर कळतं, झोपेमध्ये कळत नाही. तशा प्रकारे जो मनुष्य या अज्ञान निद्रेमधून जागा होतो मग त्याला कळतं की अरे या जगाचं अस्तित्व नव्हतंच, आत्तापर्यंत मी ज्याला खरं समजत होतो ते नव्हतंच, पण माझ्या मनाच्या भ्रमामुळे मी हे सगळं बघत होतो, पण हे सगळं खोटं होतं. हे केव्हा कळतं? ज्ञान झाल्यानंतर. म्हणून ह्या वृक्षाचं वर्णन भगवंतांनी केलेलं आहे. याला अश्वत्थ वृक्ष म्हटलं आहे, अश्वत्थ मेनम. तर हा अश्वत्थ वृक्ष आहे, याला अंतही नाही, याला सुरुवातही नाही आणि याची प्रतिष्ठाही नाही. आणि ज्या रूपामध्ये आपल्याला दिसतो ते रूपही त्याचं काही खरं रूप नाही, ते फक्त दृश्यमान आहे, बघू शकतो. पण जर आपण त्याचा शोध घ्यायचा प्रयत्न केला तर आपल्याला काहीच हाती लागत नाही, कारण दररोज बदलत आहे. आता बघा, तुम्ही गंगेमध्ये स्नान केलं, तुम्ही म्हणता की मी गंगेमध्ये स्नान केलं, पण तुम्ही ज्या गंगेमध्ये स्नान केलं ते पाणी तर आता वाहून गेलेलं आहे, तुम्ही ते पाणी आता पुन्हा पकडू शकत नाही. पण गंगा मात्र राहत आहे, गंगा कायमची वाहत आहे. पण तुम्ही स्नान केलं त्यावेळेस जे पाणी होतं ते पाणी तर पुढे निघून गेलं. म्हणजे त्या गंगेचा जरी आपला स्रोत दिसतो तरी गंगा सारखी वाहत आहे, पण ते पाणी मात्र नेहमी सतत बदलत आहे. दिसते गंगाच, पण त्या पाण्यामध्ये बदल होते, ते पाणी समुद्रात निघून गेलं, दुसरं पाणी आलं.
तुम्ही त्याच गंगेत दोनदा स्नान करू शकत नाही. तुम्ही एक घंट्यापूर्वी केलेल्या गंगेत तुम्ही पुन्हा करू शकत नाही, कारण ते पाणी गेलं. आता तुम्ही स्नान करता ते नवीन पाणी आलेलं आहे. म्हणजे अशा प्रकारे हे जग बदलत राहतं. एक पिढी गेली, दोन पिढ्या गेल्या, तीन पिढ्या गेल्या, 100 वर्षे, 200, 300, 500, 1000 वर्ष गेले, हे पण हे जग मात्र तसंच आहे. लोक येतात आणि लोक जातात, पण हे जग चाललेलंच आहे. जे 100 वर्षापूर्वी होते त्याच्यामध्ये एकही माणूस आज जिवंत नाही, ते गेले सगळे. पण जग मात्र आहे, लोकही आहे, सगळंच आहे, जसं तसंच दिसतं. पण आहे का तसं? जसं 100 वर्षापूर्वी होतं जग तसं आज आहे का? क्षणाक्षणाला बदलत आहे आणि एक दिवस हे विनाश पण पावणार आहे. हे आहे जगाचं स्वरूप. मग आता ह्या जगापासून मुक्त कसं व्हायचं? आता ह्या वृक्षाला आपण बांधल्या गेलेलो आहोत. आता वृक्षावर पक्षी राहतात, काय काय राहतात सगळं. आता त्या वृक्षावर ते फळं आहे म्हणून फळं खाण्यासाठी पक्षी पण आहे. तर आता हा वृक्ष आहे, आपण या वृक्षाचा आधार घेतलेला आहे, आश्रय घेतलेला आहे ह्या संसार वृक्षाचा, पण त्याचं काही खरं नाही. कधी हा वृक्ष कोलमडून पडेल, कधी हा वृक्ष नष्ट होईल सांगता येत नाही. म्हणून इथे काही त्या गॅरंटी नाही वृक्षाची. पण आता आपण त्या वृक्षालाच आधार केलेला आहे, जे दिसतं त्यालाच आपण खरं मानलेलं आहे. मग आता याच्या पलीकडे गेलं पाहिजे, म्हणजे ह्या वृक्षाचा आधार सोडला पाहिजे, ह्या वृक्षाचा आश्रय सोडला पाहिजे. जोपर्यंत आपण या वृक्षाचा आश्रय घेऊ, आधार घेऊ, तोपर्यंत आपल्याला माहिती आहे की सगळं काही खोटं आहे. आपण खोट्याचा आधार घेतलेला आहे आणि ते खोटं बदलत आहे सतत. आपण पण बदलत आहोत, आपलं शरीर पण बदलत आहे. तर एक गुरु आणि शिष्य, तो गुरु म्हणाला शिष्याला की अरे म्हणजे काय संसारात राहून म्हणजे काय करतो, कशाला एवढा संसाराला चिकटून बसला आहे, म्हणजे चल माझ्यासोबत निघून जाऊ आपण. तो म्हणतो की नाही नाही गुरुदेव, माझ्या संसारामध्ये बायको आहे, आई आहे, वडील आहे, मुलं आहे, ते काही मला सोडणार आहे का? त्यांना मी कसं काय सोडून जाऊ? ते नाही मला सोडणार, ते सोडूच शकत नाही मला, कारण त्या माझ्यावरच त्यांचं सगळं अवलंबून आहे. तेव्हा ते दोघेही गुरु आणि शिष्य रस्त्याने चालत होते.
तो गुरु गेला आणि एका झाडाला त्याने मिठी मारली, आलिंगन दिलं आणि ओरडायला लागला, अरे शिष्या, अरे शिष्या, ये धावते धावते. काय झालं गुरुदेव? अरे या झाडाने मला पकडून ठेवलेलं आहे, हे झाड काही मला सोडायला तयार नाही, आता मी काय करू? तेव्हा तो शिष्य म्हणतो की गुरुदेव काय तुम्ही असे मूर्खासारखे बोलता, झाड कधी कोणाला बांधत असते का? तुम्ही स्वतः त्याला घट्ट धरून ठेवलेलं आहे, तुम्ही सोडून द्या, ते झाड तुम्हाला बांधत नाही, तुम्ही त्याला धरून ठेवलेलं आहे. मग गुरु म्हणाला की हा संसार कुणालाही बांधत नाही, आपणच त्या संसाराला चिकटून बसतो आणि म्हणतो की संसाराने मला बांधलेला आहे. हा संसार तटस्थ आहे, आहे तसाच आहे, तो बांधतही नाही आणि तो मुक्तही करत नाही, तो तसाच आहे. आता तुम्ही स्वतःला बांधून घेता, मग आता हा दोष कुणाचा आहे? त्या संसाराचा आहे का? हा संसार भगवंताचा आहे, असाच चालत राहणार आहे. पण तुम्ही कशाला त्याला माझा म्हणता? मी आणि माझा म्हणून त्याला कशाला आसक्त होता? हीच तर आपली खरी चूक आहे, हेच तर आपलं अज्ञान आहे की जे खरं नाही आणि जे आपलं नाही त्याला आपण कवटाळून बसतो आणि म्हणतो की हा संसार काही सोडत नाही. संसार सोडायला तयार आहे, आपण सोडत नाही. आपण त्या फळं खाण्याच्या इच्छेने त्या झाडाला सोडत नाही, कारण आपल्याला चांगली पिकली पिकली फळं पाहिजे म्हणून त्या झाडाखाली बसून त्या आंब्याची फळं खायची, हापूस आंब्याची. मग आता त्या आंब्याचं झाड कसं काय सोडणार? म्हणजे इथे सगळे वेगवेगळे भोग आहे, विषय आहे, इंद्रिय आहे आणि यामध्ये मनुष्याला आनंद वाटतो म्हणून तो काही सोडायला तयार नाही, तो त्याला घट्ट धरून बसतो. पण जोपर्यंत आपण घट्ट धरून बसतो तोपर्यंत आपली मुक्ती होणार नाही, तोपर्यंत आपला जन्ममृत्यू थांबणार नाही, तोपर्यंत आपले सुखदुःख थांबणार नाही, हे सगळं सुरूच राहणार. मग आपण काय करायला पाहिजे? ह्या जगाची जो आपला संबंध आहे तो तोडून टाकला पाहिजे. अश्वत्थमेनम सुविरूढ मूलम, म्हणजे हे झाड कसं आहे, याची मुळं फार स्ट्रॉंग आहे, सुविरूढ मूलम, आणि याचा बुंधा पण फार मोठा आहे, सहजासहजी तुम्ही त्याला हलवू शकत नाही, एवढं सोपं नाही आहे. मुळं फार खोलामध्ये गेलेली आहे, जन्मोजन्मीचे संस्कार आहे, एका जन्मात काही ते संस्कार जाणारे नाही. कितीतरी जन्म तुम्ही या वृक्षाचा आधार घेतलेला आहे, आता एकदम तुम्ही सोडू शकत नाही. मग आता उपाय काय? तेव्हा इथे भगवंत म्हणतात की हा वृक्ष फार अवघड आहे, याची मुळं फार खोलामध्ये गेलेली आहे, याचा बुंदा खूप मोठा झालेला आहे हा संसार वृक्ष, आणि याच्यावर कितीतरी प्रकारचे खेळ सुरू आहे या जगामध्ये. बघा ना, कुणाला क्रिकेटचा शौक आहे तर कोणाला फुटबॉलचा आहे, तर कोणाला सिनेमाचा आहे, कोणाला गाण्याचा आहे. म्हणजे प्रत्येकाने आपापलं जग निर्माण केलेलं आहे, प्रत्येकाने आपापलं घरटं त्या झाडावर बांधलेलं आहे. कितीतरी प्रकारचे पक्षी आहे आणि वेगवेगळ्या पक्ष्यांनी त्यांचे आपले घरटे बांधून ठेवलेले आहे. ऑलरेडी झाड बंधन आहे, त्याच्यामध्ये पुन्हा त्यांनी घरटं बांधलं आहे. आता ह्या जगामध्ये किती व्हेरायटी आहे आणि प्रत्येक मनुष्य काही ना काहीतरी तिथे घरटं बांधतो. तो आयुष्यभर क्रिकेटप्रेमी असेल तो आयुष्यभर क्रिकेटचाच विचार करतो, किंवा एखादा राजकारणी असेल तर आयुष्यभर त्याच्या लोकांमध्ये राजकारणच असते, राजकारणाच्या पलीकडे तो काहीच बघत नाही, त्याला काही दिसतच नाही. म्हणजे ज्या क्षेत्रामध्ये तो व्यक्ती असेल ते तेवढं क्षेत्र त्याला दिसतं. रात्रंदिवस वैज्ञानिक असेल तर तो त्यावरच कार्य करेल मरेपर्यंत. तो कधीही भगवंताकडे जाणार नाही, आध्यात्मिक होण्याचा प्रयत्न करणार नाही, कारण त्याला वाटते की ते सगळं खोटं आहे, हे विज्ञानच खरं आहे. म्हणजे अशा प्रकारे मनुष्य आपली घरटी बांधतात, ह्या वृक्षावर आपापली घरटी बांधतात. एक जोरात हवा आली तर काय होईल, सगळी घरटी उडून जाईल, कारण त्याला आधार कुठे आहे. तर अशा प्रकारे मनुष्य आपला स्वतःचा संसार निर्माण करतो. आता इथे भगवंताने काय सांगितलेलं आहे, असंग शस्त्रेन दृढेन छित्वा. तुम्हाला याची मुळं तोडायची असेल, याचा बुंदा तोडायचा असेल तर एकच शस्त्र आहे, दुसरं कोणतंही शस्त्र कामात येऊ शकत नाही, ते म्हणजे असंग शस्त्र. असंग शस्त्रेन दृढेन छित्वा. तर ह्या वृक्षाला तुम्हाला तोडायचं असेल तर असंग नावाचं शस्त्र वापरा. असंग म्हणजे नॉन अटॅचमेंट, म्हणजे ह्या झाडावर बसू नका, या झाडाचा आधार घेऊ नका. म्हणजे मनामध्ये या जगाविषयी तीव्र वैराग्य निर्माण झालं पाहिजे. अरे हे जग आपल्या बंधनाचं कारण आहे, ह्या जगावर घरटं बांधणं म्हणजे धोक्याचं आहे. ह्या जगाचा आश्रय आपण घेऊच नये, कारण भगवंतच खरा आधार आहे, भगवंतच एकमात्र सत्य आहे. ही त्याची माया आहे, हे तो दाखवतो पण हे काही खरं नाही आहे. तेव्हा ह्या जगाचा आधार सोडून दिला पाहिजे, त्या भगवंताचा आश्रय घेतला पाहिजे, त्या ब्रह्माचा आश्रय घेतला पाहिजे, याच्या मागचं तत्त्व शोधून काढलं पाहिजे. ते तत्त्व आपल्या आतमध्ये पण आहे, आपल्या हृदयामध्ये पण आहे, आपल्याला माहिती कुठे आहे? तर इथे ते तत्त्व शोधलं पाहिजे. आणि उपाय एकच आहे की तुम्ही असंग शस्त्रेन, नॉन अटॅचमेंट म्हणे याच्याशी तुम्ही अटॅच होऊ नका.
आपले सगळे प्रॉब्लेम झाले आहे आसक्तीमुळे. आपण या जगाला इतकं काही आसक्त झालेलो आहोत का आपण सोडू शकत नाही. इथे भगवंत म्हणतात की अनासक्त व्हा, कशामध्ये अडकून पडू नका, आपलं परमनंट घरटं बांधण्याचा प्रयत्न करू नका, कारण परमनंट अस्तित्वच नाही आहे या जगाचं. मग जर जगच नाही तर मग तुमचं घर कुठे परमनंट आहे? या जगामध्ये काहीही परमनंट नाही. एक भूकंप आला तर हजारो घरं पडतात, मोठमोठ्या बिल्डिंगी खाली कोलमडून पडतात, काही पण होऊ शकते जगामध्ये. एक जर सुनामी आली तर कितीतरी गावाच्या गाव, शहराच्या शहर वाहून जाऊ शकतात. म्हणजे तुम्ही प्रयत्न करता की इथे राहिले पाहिजे, पण त्याला अस्तित्व नाही आहे, कधीही ते जाऊ शकते. आणि तुम्ही त्या खोट्या गोष्टीचा आधार घेऊन स्वतःला समाधानी समजता, आनंदी मानता. म्हणून इथे मनामध्ये तीव्र वैराग्य निर्माण झालं पाहिजे. जेव्हा मनामध्ये ते धगधगतं वैराग्य निर्माण होतं तेव्हा मग ह्या जगामध्ये एक दिवसही राहण्याची इच्छा होत नाही. हे जग म्हणजे जणू काही अग्नी आहे, तापता अग्नी असं वाटू लागतं. आणि मग बरेच साधक हे जग सोडून निघून जातात. कोणी हिमालयात जातात, कोणी नर्मदा किनारी जातात. ते ह्या जगामध्ये मुळीच राहू इच्छित नाही. त्यांना माहिती आहे की ह्या जगामध्ये राहिलो तर आपण बंधनात पडू शकू, म्हणून हे जग सोडून ते जातात एकांतामध्ये, की जिथे काहीही संपर्क राहणार नाही, कुणाचाही संपर्क राहणार नाही, फक्त एकटे राहतात आणि मनामधल्या सगळ्या आसक्त्या काढून टाकतात. फळमुळं खाऊन ते राहतात. ते इंद्रिय सुखाच्या मागे धावत नाही, कोणत्याही भोगाच्या मागे धावत नाही. म्हणजे बघा, अशा प्रकारचं तीव्र वैराग्याचं शस्त्र आपल्याकडे असल्याशिवाय या वृक्षाला आपण कापू शकत नाही. थोडं जरी मूळ राहिलं तरी पुन्हा त्याला पानं फुटतात, कारण या वृक्षाचं स्वरूपच तसं आहे. तुम्ही वरवर कापून टाकलं तरी त्याला फांद्या फुटणार, म्हणून मुळासकट काढून टाकायचं आहे. म्हणजे पूर्णपणे अनासक्त व्हायचं आहे. हे वैराग्य प्राप्त व्हावं म्हणून तर साधन, भजन, ध्यान, जप, प्रार्थना हे सगळं कशासाठी? की ह्या जगाची आसक्ती मनामधून जावी, मनामधले काम, क्रोध, लोभ हे सगळे विकार निघून जावे. जेव्हा ह्या जगाबद्दलची आसक्ती मनामधून पूर्णपणे निघून जाईल, थोडी जरी कामना राहिली म्हणजे ते बी राहिलंच, पुन्हा त्यामधून वृक्ष निर्माण होईल. म्हणजे मनातल्या सगळ्या वासना कामना दग्ध करून टाकणं ज्ञानानि दग्ध कर्मानी, ज्ञान झालं की सगळे कर्म दग्ध होऊन जातात. तर हे मनामधले सगळे जे काही विकार आहेत ते सगळे दग्ध करून टाकणं म्हणजे मनाचाच पूर्ण नाश करणं. कारण मनच तर आसक्त होतं, त्या मनाशीच आपण आसक्त व्हायचे नाही. ते मनसुद्धा कसं आहे, नश्वरच आहे, ते लांब राहते, टिकून राहते, पण तरी त्याचाही एक दिवस नाश होतोच. ते काही कायमचं राहत नाही, ते सूक्ष्म आहे. शरीर स्थूल आहे तर मन सूक्ष्म आहे, पण त्या सूक्ष्म मनामध्ये सगळे संस्कार राहतात, म्हणजे पूर्ण वासना राहतात आणि त्यामधून पुन्हा ते झाड निर्माण होतं. म्हणून ह्या सगळ्या मनालाच नष्ट करणं एकच उपाय, असंग शस्त्र, अनासक्तीचं शस्त्र तुमच्याकडे पाहिजे. जर तुमच्या मनामध्ये या जगाविषयी तीव्र वैराग्य असेल, तुमच्या मनामध्ये कोणतीही जगाविषयी कामना नसेल, तुम्हाला या जगाचं स्वरूप कळलं असेल की हे दिसतं पण खरं नाही, आणि तुम्ही जर सत्याच्या शोधामध्ये निघाला असेल आणि जर त्या सत्याला तुम्ही प्राप्त करून घेतलं तर मग तुम्हाला कळेल की खरोखर जे तुम्हाला शास्त्रामध्ये सांगितलं आहे की हे नामरूपात्मक जग खरं नाही, हे तेव्हा तुम्हाला कळेल. मग तुम्ही आसक्त होऊ शकत नाही. तुम्ही जगामध्ये राहिला तरी आसक्त होऊ शकत नाही. पण मात्र ते सत्य जाणून घ्यायला पाहिजे, याच्या मागचा आधार जाणून घ्यायला पाहिजे. हे दिसणारं जग, नामरूपात्मक जग आपण सोडून दिलं पाहिजे, याची आसक्ती सोडून दिली पाहिजे आणि त्यासाठी मनामध्ये तीव्र वैराग्य पाहिजे. तीव्र वैराग्य निर्माण आलं की या जगाविषयी आपल्याला घृणा वाटायला लागते, ह्या जगाचा तिरस्कार वाटतो, या जगामध्ये आपण रमू शकत नाही, कारण आपल्याला कळून चुकतं की हे जग आपल्याला फसवत आहे, तात्पुरतं आपल्याला आनंद देऊन बांधून ठेवत आहे. हे आपल्याला कळल्यानंतर मग मनामध्ये या जगाविषयी काहीही आसक्ती राहत नाही, विरक्ती निर्माण होते. केव्हा या जगामधून बाहेर पडतो हा एकच विचार मनामध्ये असतो. तेव्हा कुठे आध्यात्मिक आपली प्रगती होते, तेव्हा सगळ्या वासना हळूहळू भस्म होतात आणि मग आपण आपल्या ध्येयाकडे वाटचाल करू लागतो. म्हणून भगवंतांनी या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे की हा एक अश्वत्थ वृक्ष आहे आणि ह्या वृक्षच आपल्या बंधनाचं कारण आहे. याचं स्वरूप खरं नाही आहे, हे नामरूपात्मक आहे, पण याच्या मागचं सत्यच खरं आहे, तो भगवंतच खरा आहे. आणि त्याला जाणून घ्यायचं असेल तर तुमच्या मनामध्ये या जगाविषयी तीव्र वैराग्य निर्माण झालं पाहिजे, तरच तुम्ही ह्या वृक्षाला तोडून टाकू शकाल आणि कायमचे मुक्त होऊ शकाल.
हा मार्ग पण भगवंतांनी इथे सांगितलेला आहे. या जगाचं स्वरूप सांगितलेलं आहे, बंधनाचं कारण सांगितलेलं आहे आणि मुक्त होण्यासाठी मार्ग पण दाखवलेला आहे. या श्लोकामध्ये भगवंतांनी सगळं काही आपल्याला सांगितलेलं आहे. तेव्हा आज आपण आपल्या चिंतनाला इथेच विराम देऊया. नमस्कार, धन्यवाद. ओम सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांति शांति शांतिः. हरिः ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.